अरिमर्दन नावाचा एक राजा होता. एकदा तो शिकारीला गेला होता. श्रीनगराजवळच्या दाल सरोवराजवळ तो पोहोचला. त्या सरोवराजवळ एका झाडाच्या सावलीत एक अत्यंत सुंदर मुलगी त्याला बसलेली आढळली. राजा तिच्याजवळ गेला. तू कोण? रानात एकटी कशी आलीस? त्याने तिला विचारले. ती म्हणाली, मी चीनच्या राजाच्या घरची दासी आहे. त्याच्या बागेतून फिरत होते. रस्ता चुकले आणि इकडे आले. मला भूक लागली आहे. दमले आहे मी. जीव अगदी गोळा होतो आहे. मी अरिमर्दन राजा इथे असताना तू कशी भुकेने मरशील? असे म्हणून त्याने आपल्या नोकरांना बोलावले आणि त्या मुलीला उचलून शालिमार बागेत नेले. तिथे ती राजाबरोबर मोठ्या मजेत राहू लागली. काही दिवस असे गेले आणि एकदा एका जोग्याचा एक सेवक हरमुख डोंगरावरच्या गंगाबल सरोवराहून परत येत होता. दरवर्षी तो ती यात्रा करी. दरवर्षी आपल्या धन्याला तिथले पाणी आणून देई. त्याला ही बाग इतकी आवडली की तिच्यात तो मनमुराद भटकला आणि मग पाण्याची कावड बाजूला ठेवून एका झाडाखाली झोपला. राजाच्या नजरेस तो पडला. राजाने वाकून पाहिले तो त्याच्या हाताच्या मुठीत काहीतरी होते. राजाने हलकेच त्याची मूठ उघडली. त्या मुठीत एक डब्बी होती. डब्बीत अंजन होते. इतक्यात निजलेला सेवक जागा झाला आणि रडू ओरडू लागला. राजा म्हणाला, डब्बीत काय आहे ते खरं खरं सांग, तर देईन डब्बी परत. महाराज, आमच्या गुरु महाराजांना माहीत नाही असे काहीच नाही. मग जा तर घरी आणि त्यांना सांग की राजा अरिमर्दनाने त्यांची अंजनाची डब्बी घेतली आहे. त्यांनी स्वतः यावे आणि ती घेऊन जावी. तो सेवक तसाच परत निघाला. पण गुरुकडे जायला त्याला आता अडीच वर्षे लागली. इकडे शालिमार बागेत अरिमर्दन त्या नागकन्येच्या सहवासात राहिला होता. तो त्या जोग्याबद्दल सारे विसरूनही गेला. पण तरी त्याचे मन स्वस्थ नव्हते. त्याचा चेहरा पांढरा फिकट होऊ लागला. उदासीन दिसू लागला. आपला सेवक इतक्या उशिरा आलेला पाहून जोगी त्याच्यावर चिडला. पण ती डब्बी मिळाली नाही तर गंगाबलचे पाणी मिळणार नाही हे त्याला माहीत होते.
तेव्हा ती मिळवण्यासाठी तो स्वतःच निघाला आणि शालिमार बागेत आला. राजाने त्याचे स्वागत केले आणि ती डब्बी त्याच्या स्वाधीन केली. जोगी मोठा ज्ञानी होता. त्याने ताडले की राजाला काहीतरी हुरहुर लागले आहे. तो म्हणाला, राजा, तू माझ्याशी चांगला वागलास, मीही तुझ्या चांगुलपणाची परतफेड करीन. सांग मला, तुझे तोंड असे पांढरफटक का? तुझे डोळे असे ओढलेले का? राजाने मान खाली घातली. सांग मला राजा, तुझ्या घरात कोणी परकी बाई आहे? राजाने चीनच्या दासीची हकीकत जोग्याला सांगितली. जोगी म्हणाला, ती काही चीनच्या राजाची दासी नाही, ती बाई नव्हेच, ती एक भयंकर नागिन आहे. ती मनुष्यरूप घेऊ शकते. हे ऐकून अरिमर्दन घाबरला, अस्वस्थ झाला. पण तरीही त्या बाईवर त्याचे इतके प्रेम होते की जोगी म्हणतो ते खरे की खोटे हे पाहायचे असे त्याने ठरवले. मग त्याने जोग्याचे सांगण्यावरून दोन तऱ्हेचे भात केले. एक खारा भात व दुसरा गोड भात. एकाच ता ताटात ते दोन्ही भात त्याने भरून ठेवले. जेवताना त्याने खाऱ्या भाताची बाजू तिच्याकडे केली आणि गोड भाताची आपल्या बाजूला केली. भात खरोखरच फार खारट होता, पण राजा न बोलता मिटक्या मारीत भात खातो आहे असे पाहून तिने मुकाट्याने तो सारा भात खाल्ला. मग ती दोघे निजायला गेली. राजा जोग्याचे सांगण्याप्रमाणे झोपेचे नुसते सोंग करून पडला होता. त्या नागिनीला आता इतकी तहान लागली की ती पाणी प्यायला उठली. नागिनी रात्री एकट्या बाहेर पडतात तेव्हा त्यांना आपले रूप घ्यावे लागते. त्याप्रमाणे हिनेही खोलीबाहेर जाताना आपले मूळचे रूप घेतले. तो गुपचूप तिच्या मागोमाग गेला. ती दाल सरोवराजवळ गेली आणि भरपूर पाणी प्यायली आणि पुष्कळ वेळ पाण्यात बसली. जोग्याच्या सांगण्याचे प्रत्यंतर राजाला आले. आता या नागिनीला घरा घरातून बाहेर कसे काढायचे हा प्रश्न त्याच्यापुढे उभा राहिला. त्याने जोग्याला विचारले. जोगी म्हणाला, मी सांगेन तसे करणार असशील तर सांगतो. करीन, राजा म्हणाला. मग त्यांनी सर्व तऱ्हेचे धातू वितळून एक शेगडी तयार केली. त्या भट्टीवर मजबूत झाकण घातले. मग बागेच्या एका कोपऱ्यात त्यांनी ती शेगडी ठेवली. एका भक्कम साखळीने त्यांनी ती बांधून टाकली. मग राजा नागिनीला म्हणाला, चल आपण बागेत फिरू. आज तिथेच बसून स्वयंपाक करू. आपणच सारं करायचं. तिला काहीच संशय आला नाही.
बराच वेळ मौज करून ती दोघे त्या शेगडीजवळ आली. राजाने शेगडी पेटवली, पीठ मळले. मग तो म्हणाला, मला नाही पोळ्या भाजता येत, तूच भाज. पहिल्याने ती नाही म्हणाली, पण राजा रागवला तेव्हा ती भाजायला तयार झाली. ती भाकऱ्या भाजण्यासाठी वाकली. त्याबरोबर राजाने तिला एकदम शेगडीत लोटले आणि वरून घेतले झाकण लावून. नागिन आत सापडली. राजा व जोगी वरून सरपण टाकीतच होते. नागिन जळून मेली. मग ती शेगडी उघडली. आत नुसती राख होती. जोगी म्हणाला, यात एक दगड आहे, तो घे. हा नागिनीचा आत्मा आहे, ज्याला लावशील ते सोने होईल. पण अरिमर्दनाने तो दगड घेतला नाही. माझे आहे तेवढे मला पुरे, जास्त सोनं झालं तर निष्कारण शत्रू उत्पन्न होतील, असे म्हणून तो दगड त्याने दूर तळ्यात फेकून दिला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.